भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझं प्रेम आहे. काय आठवतंय का? भारताची ही प्रतिज्ञा आपण सगळे लहानपणापासून ऐकत म्हणत आलो आहोत. एक देश एक कायदा अशी घोषणाही आपण ऐकत आलो आहोत. प्रत्यक्षात मात्र काय होतंय? भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, पण यात अमुक एका समाजाचे बांधव कसे जास्त असतील याकडे मात्र आम्ही सोयीस्करपणे लक्ष देतोय. सारे भारतीय माझे बांधव म्हणजे यात सर्वांना समान संधी, सर्व धर्माचे लोक समान असावेत, म्हणजे थोडाफार फरक असणार पण इतकाही नको की अल्पसंख्याक म्हणून ज्या मुस्लिमांना आपण पाहतो ते मुस्लिम बहुसंख्याक झाले आणि जे हिंदू बहुसंख्याक आहेत ते अल्पसंख्याक व्हावेत. हा देश कोणत्याही एका जातीचा नाही, कोणत्याही एका धर्माचा नाही, म्हणूनच विविधतेत एकता म्हणून आपला देश ओळखला जातो आणि तीच आपल्या देशाची खरी ओळख आहे. मग ज्या कायद्यानं येणाऱ्या पिढ्या आपल्याच देशात सुखाने समाधानाने नांदू शकतील तो कायदा अस्तित्वात आला तर मुस्लिम त्याचं स्वागत करणार की मुल्ला मौलवींच्या दबावाखाली येऊन अल्लाहो अकबरचे नारे देणार? ज्या देशात आपण राहतो त्या देशाने उद्या सर्वांसाठी समान कायदा आणला तर? ज्याप्रमाणे चायनानं काही वर्षापूर्वी हम दो हमारा एक असा कायदा देशात लागू केला होता आणि संपूर्ण चायनानं तो पाळला होता, जेणेकरून लोकसंख्या नियंत्रणात येईल. आज भारत लोकसंख्येच्या बाबतीत चायनाला ओव्हरटेक करून पुढे निघून गेला. जगातली सगळ्यात जास्त लोकसंख्या आज भारताची आहे. हीच खरं तर भारताची डोकेदुखी ठरणार आहे. म्हणजे बाळासाहेब जसं सांगायचे की प्रत्येक शहराची आपली एक कपॅसिटी असते, ती संपली की ते शहर भकास होतं. त्यावेळेस त्यांनी मुंबईत येणाऱ्या लोंढ्यांसाठी व्हिसा लागू करा अशी मागणी ला केल्याचं सुद्धा तुम्हाला आठवत असेल. आज मुंबईची अवस्था पहा, टोलेजंग टॉवर्स उभे राहत आहेत, त्यात लोक कोटी कोटी रुपये देऊन राहायला येत आहेत, मात्र मुंबईची अवस्था किती बकाल झाली आहे याची कोणालाच पर्वा नाही. त्यामुळे चोवीस तास गर्दीने भरलेला ट्रेन, म्हणायला हायवे पण तिथेही कोंडी, नद्यांचं नाल्यात झालेलं रूपांतर, अशा अनेक गोष्टी सांगता येतील. कारण बेसुमार वाढलेले लोंढे. आपण मूळ मुद्द्यावरती येऊ. समजा चायनासारखा एखादा कायदा भारत सरकारने लागू करायचं ठरवलं, म्हणजे लोकसंख्या नियंत्रणात आणायची असं सरकारनं ठरवलं, तर त्यावर मुस्लिमांचं म्हणणं काय असेल? आपल्या देशावरती जवळपास नऊशे वर्ष मुस्लिमांनी राज्य केलं, त्यामुळे आपल्या देशात मुस्लिम संस्कृतीशी आपण जोडले गेलो. पण सर्वसामान्य मुस्लिम आजही मूल झालं की त्याला अल्लाह की देन असं म्हणतात. तीन चार बायका करतात, आठ दहा मुलं जन्माला घालतात आणि मग असे मुस्लिम ज्यांना आजही मूल होणं हे अल्लाह की देन वाटते, त्यांचा प्रबोधन मुस्लिम विचारवंत करणार का, हा खरा प्रश्न आहे. आता फार काही न बोलता तुम्हाला आकडेवारी दाखवतो. पहा काय सांगतो दोन हजार अकराचा जनगणना अहवाल. हिंदू एकशे बारा कोटी, टक्केवारी एकोणऐंशी पूर्णांक आठ, मुस्लिम बावीस कोटी, टक्केवारी चौदा पूर्णांक आठ, ख्रिश्चन तीन कोटी, टक्केवारी दोन पूर्णांक एक, शीख दोन पूर्णांक तीन कोटी, टक्केवारी एक पूर्णांक सहा. ही झाली दोन हजार अकराची जनगणना. त्यानंतर जनगणना झालेली नाहीये किंवा लांबणीवरती पडली आहे.
आता तुम्हाला दाखवतो आर्थिक सल्लागार समितीचा अहवाल काय सांगतो. पहा काय सांगतो आर्थिक सल्लागार समितीचा अहवाल की एकोणीसशे पन्नास ते दोन हजार पंधरा दरम्यान हिंदूंची लोकसंख्या सात पूर्णांक ब्याऐंशी टक्क्यांनी घसरली आहे. याच काळात मुस्लिमांची लोकसंख्या त्रेचाळीस पूर्णांक पंधरा टक्के वाढली आहे. एकोणीसशे पन्नासमध्ये हिंदूंची संख्या चौऱ्याऐंशी पूर्णांक अडुसष्ट टक्के इतकी होती. दोन हजार पंधरामध्ये हिंदूंची संख्या अठ्ठ्याहत्तर पूर्णांक शून्य सहा इतकी घसरली. एकोणीसशे पन्नासमध्ये मुस्लिमांची संख्या नऊ पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के इतकी होती. तीच दोन हजार पंधरामध्ये मुस्लिमांची संख्या नऊ पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के इतकी झालेली होती. एकोणीसशे पन्नास ते दोन हजार पंधरा या काळात मुस्लिम लोकसंख्येत त्रेचाळीस पूर्णांक पंधरा टक्के वाढ नोंदवण्यात आलेली आहे. आता हे आकडे दाखवण्यामागचं माझं उद्दिष्ट मुस्लिम समाजाला टार्गेट करणं नाहीये, तर वाढती लोकसंख्या मग ती कोणत्याही समाजाची असो, लोकसंख्या विस्फोट हा त्या देशासाठी डोकेदुखी असतं. मग अशात त्याचा फटका तुमच्या अन्नाला बसतो. म्हणजे इतक्या अन्नाचा पुरवठा करायचा कसा असा प्रश्न मग त्या देशासमोर उभा राहतो. आपण अमेरिका, कॅनडा आणि ऑस्ट्रेलियाकडून खाद्यपदार्थ आयात करतो, खास करून गहू. सूर्यफुलाचं तेल आपण युक्रेनकडून मागवतो, पाम तेल आपण इंडोनेशियाकडून मागवतो. सांगायला गेलं तर लिस्ट खूप लांबलचक आहे. वाढत्या लोकसंख्येचा फटका पर्यावरणाला बसतो हेही तुम्हाला वेगळ्यांना समजावून सांगायची गरज नाही. तुम्हाला मुबलक पाणी मिळत नाही ही वस्तुस्थिती आपल्याला आज पाहायला मिळते. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून काँग्रेसने तर मुस्लिम फक्त वोट बँकेसाठी हवे तसे वापरले आणि त्यामुळेच बाळासाहेबांनी त्याविरोधात एकोणीसशे नव्वदच्या दशकात हम पाच हमारे पच्चीस तुम्हारे किती अशी मोहीम राबवली होती. कसं आहे की लोकसंख्या नियंत्रण ही देशाची गरज आहे. लोकसंख्या नियंत्रणात आली तर विकासाचा वेग झपाट्याने वाढेल हे वेगाने सांगायची गरज नाही. त्यामुळे समान नागरी कायद्याअंतर्गत केंद्र सरकारने हम दो हमारा एक अशी संकल्पना आगामी काळात राबवली तर त्याला मुस्लिम समुदाय साथ देणार का हा खरा प्रश्न आहे. तुम्हाला या विषयावरती काय वाटतं ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.